मित्रांनो, कमी वेळामध्ये खूप सारं नाव करणार म्हणजे आपला घोटगावचा छोटा सर्जा तुमच्या समोर आहे. आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली आणि प्रेक्षणीय शर्यत विन झाली. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव समीर प्रधान.
काय नाव तुमचं? घोटगावचेच का?
हा, घोटगाव.
दादा काय सांगाल, आज एक प्रेक्षणीय बिनजोड होती. नक्कीच आपल्या दादांचा वाढदिवस होता आणि दादांना वाढदिवसानिमित्त एक छान असं गोड असं गिफ्ट दिलेलं आपल्या छोट्या सर्जाने. काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल?
आज सर्जाने खूप मोठा गिफ्ट दिला आहे जगदीश कोहली याला, त्याच्याबद्दल आम्ही सर्व खूप खुश आहे.
ओके, आणि आजचा आनंद सेलिब्रेशन कसं सांगताय? कारण का आज बघताय तुम्ही म्हणजे एक पाऊस पडलेला अड्ड्यामध्ये, त्याच्यानंतर पण एक चांगलं नियोजन आणि मस्त म्हणजे त्या चांगल्या नियोजनाला शोभेल असा गुलाल पण घेतला आपल्या नंदीने.
आज आम्हाला सर्वांना खूप आनंद होतोय की आमच्या सर्जाने आम्हाला गुलाल दिलाय म्हणून. मोठी शर्यत होती आज.
ओके दादा, हल्लीच्या काळामध्ये आपण बघतोय आपला सर्जा कुठेतरी ना हळूहळू चर्चेत यायला लागलाय, पुढे यायला लागलाय. काय बोलताय स्पीडबद्दल आणि कसं काय ट्रेनिंग आहे त्याची?
स्पीड तर खूप आहे, जो उडीपासून फार इकडे दोऱ्यापर्यंत सेमच स्पीड आहे सर्जाला.
हां
अजूनपर्यंत कोणत्याच बैलाला कमी पडला नाही.
बरोबर. आणि आज आपण मागे पण बघितलं की मथुर सोबत पण पळाला होता आणि एकदम मस्त गाडी झाली होती,
फुल स्पीड लागला होता त्या गाडीला पण.
फुल स्पीड लागला होता. कसं काय नियोजन कसं झालेलं मथुरसोबत?
हे नियोजन अरुण पाटील आणि जगदीश कोहली यांनी केलं होतं.
ओके, म्हणजे स्वतः मालक वगैरे करतात.
हा, स्वतः मालकाने केलं होतं.
आज म्हणजे बघा खूप असे कमी नंदी आहेत जे आदतमध्ये नाव करतात. आज आपल्या नंदीचा काय वय काय आहे?
वय आता 18 महिन्याचं आहे, आदातच आहे.
ओके, 18 आदतच आहे ना आणखी? ओके, आदत वयामध्ये एवढं नाव करताय. याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार आहे? कारण का आपला मुंबईचा बिनजोड कुठेतरी पावसामुळे थांबणार आहे.
आता आम्ही जाणार घाटावर साताऱ्याला.
ओके, घाटावरती. तर मग घाटावरती पहिल्यासाठी तर तुम्हाला मला तरी वाटतं प्रॉब्लेम्स नको यायला, कारण का आपला ना.
हा, खूप फोन येतात, दिवसाला 50 फोन येतात पायऱ्यासाठी.
ओके, म्हणजे आतापासूनच तुम्हाला पहिल्यासाठी फोन यायला लागले घाटावरनं.
हां, 12 तारखेला, 22 तारखेला पेडगावला पळणार.
ओके, आदाचं जो मैदान होणार आहे त्याच्यामध्ये पेडगावला.
आदाच, हा, आदाच्या मैदानाला.
तर दादा आता भिवंडीमध्ये पण एक 3 फेऱ्याचं मैदान आहे.
आता घरी गेल्यावर आम्ही नियोजन करू. आज आमचा बड्डे दादाचा, त्याच्यामुळे थोडा आम्ही बिझी आहे संध्याकाळी.
ओके दादा, आज शर्यतीनंतर ना कुठेतरी मला तरी वाटतं आपल्या नंदीला दुखापत झाली, मग याच्यानं काय म्हणजे असं प्रॉब्लेम्स नको यायला, कारण का पुढच्या शर्यती पण अजून 2-3 मैदान आहेत. एकदम ओके आहे का कसं आहे?
नाही, आम्ही हा ओके ओके, आम्ही थोडं घाबरलो होतो, पण नंतर समजलं का ओके एकदम सर्जा.
दादा तुमच्या सभोवताली ही सगळी गर्दी बघून आज कसं फील करताय तुम्ही?
यांचं प्रेम आहे सर्वांचं सर्जावर, त्याच्यामुळे सर्व 11 वाजताच गोट्यावर येतात.
आणि मग शर्यतीचं नियोजन वगैरे कसं काय असतं, कोण कोण मेहनत घेतात?
नियोजन अनंत पाटील, जगदीश कोळी, अरुण पाटील, एकनाथ पाटील हे सर्व पोरं करतात.
ओके. दादा सर्जा, छोटा सर्जा म्हणून नाव आहे याचं, मग नक्कीच मोठा सर्जा पण असेल तुमचा.
मोठा सर्जा पण आहे घरीचा.
ओके, काय त्याचं त्याची म्हणजे कारकीर्द काय होती आणि कसा होता आपला मोठा सर्जा?
ही मोठ्या सर्जाचीच फायदा असेल.
ओके, त्याचीच पैदास आहे का?
हा, त्याचीच फायदा असेल.
मग काय वाटतं त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालतंय?
सेम टू सेम, काहीच फरक नाही आहे.
सेम to same आहे का? ओके, मग आपल्या मोठ्या सर्जाचं पण मोठे मोठेच बिनजोड असायचे का?
हा, नाव होतं मोठ्या मोठ्या.
दादा आता तुम्ही एकदम आदतमध्ये पण बिनजोडला गेलताय, मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला म्हणजे आणखी मोठे मोठ्या शर्यती पण बघायला भेटणार का?
100% आम्ही टॉपमध्येच एक नंबर मध्ये.
ओके दादा, आजची शर्यत एक प्रेक्षणीय शर्यत होती, तिच्याबद्दल बोललो ना, मैत्रीपूर्ण.
मैत्रीपूर्ण शरद होती.
ओके, नक्कीच एक
आमच्या सर्जने आज जगुदाला गिफ्ट दिलंय बड्डेचा मोठा.
ओके दादा, असंच तुम्हाला खूप सारे गिफ्ट देत राहील, कारण का आपला नंदी आहेच तेवढा छान. आणि त्याच्या या सुंदर रूपाबद्दल काय बोलताय, कारण का एकदम व्हाईट गोल्ड आहे आणि दिसायला पण सुंदर आहे.
व्हाईट गोल्ड एकदम शांत स्वभावाचा आहे, फक्त कधी कधी मस्ती करतो थोडा.
ओके, शर्यती झाली तर त्याच्यानंतर कसं काय असतं स्वभाव त्याचा?
शांतच आहे आता.
आज अजून पण शांतच ना का? ओके, काय बोलताय आणखी या तुमच्या मंडळीबद्दल, कारण का आज तर मला तरी वाटतं की आज बर्थडे पण आहे, चांगला गिफ्ट पण दिलाय, मग कशी काय ट्रीट देणार या तुमच्या मंडळीला?
आता आज आमचं पूर्ण गाव आलंय, संपूर्ण गाव आलंय, अजून पोर आहे तिकडे.
ओके दादा, आता ना बिनजोड क्षेत्र संपत चाललंय, म्हणजे काहीतरी एक दोनच अड्डे होतील, मग अशाने कसं काय नियोजन असणार पुढचं, म्हणजे एक दोन अड्डे करणार की डायरेक्ट घाटावरती आता जाणार?
ना आता एक दोन अड्डे करणार 20 तारखेपर्यंत.
ओके, 20 तारखेपर्यंत. आणि मुंबई महाराष्ट्र केसरी होणार आहे, म्हणजे मुंबई हिंद केसरी होणार आहे पिंपळघरला, तिकडं बघ.
जाणार आम्ही.
ओके दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि नक्कीच आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद देतो.